पप्पा, मला मिसळ खायची.
हा? मित्रांनो गुड मॉर्निंग. सकाळचे आठ वाजले आणि माऊलीला मिसळ खायचे. तर आता आम्ही गावामध्ये चाललोय. मला पण दाढी कटिंग करायची आहे आणि पावसाचं फुल खतरनाक वातावरण झालंय बरं का. बरोबर पण यायला लागले आता. सगळ्या बाजूने बघा कसं वातावरण झालंय नाही का. गावामध्ये जाऊ आता आपण.
मी चमच्याने खाईल.
काय मिसळ पावणे खायचे?
हा. नाही, पाव नाही आवडत मला. पाव नाही मला आहे ना, फक्त मिसळ सोबत आहे ना चमचने खायचंय.
पावणे आवडत फक्त मिसळ खायची, पाव नकोय तुला.
पाव तुम्हीच खा.
बर, गरम गरम भजी खायचे का माऊली?
नाही.
बाहेर आहे ना पाऊस यायला लागलाय. मिसळ खायला आलोय आणि पावसात जे भिजत आलो आम्ही तर थंडी वाजायला लागली बरं का.
आली आली पप्पा. पप्पा
दोन पाव आले आणि दही आले. माऊलीची मिसळ आली बघा, गरमागरम मिसळ.
पप्पा
माऊलीला मिसळमध्ये दही टाकलेलं खूप आवडतं बरं का.
थांबा, ये असं कसं आहे चम्मच. केस काळे करून घ्या.
हो ना, लई सफेद झाले रे बाबा.
लय बोगस दिसू राहिले माग माग लय सोपे ते. बाहेर पाऊस आला.
अरे बापरे.
यप्पा किती पाऊस आला बाहेर. केस पटकन काळे करून घ्या.
हा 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 बर माऊली.
हा झाला का पप्पा?
अरे कसा दिसतोय मी सांग.
भारी भारी.
ओके ना, घरी निघायचं.
हा हा.
तर आम्ही दूध घ्यायला आलो बघा डेअरीमध्ये. एक कम्फर्टची वाटली द्या. गरम गरम पाण्याने आंघोळ केली आता. आपल्यावर बाल्कनीमध्ये ना खूपच घाण झाली, कारण की दोन तीन दिवसापासून लगातार पाऊस चालू होता. तर आता बाल्कनी पहिले आपण साफ करून घेऊ.
मामा किती मोठे झाले.
हा ना, किती किती मोठी झाली केळी.
कच्चे आहे ते, कच्चे कच्चे कशी का?
अजून याच्यातून पण केळी येईल का बाहेर?
हा.
अजून यायचे राहिले ते. हे बघ किती छोटे
हम्म,
गळून पडले त्या बघ. एवढं नाही, काहीच घाण नाही आ बाबा.
ते याच्यामध्ये थेंब पडून ती माती माती झाली सगळी. पाणी टाकले मी झाडांना.
पप्पा आता कस काय बाहेर काढायचं पाणी?
ठाण्यावरून माऊलीला भेटायला आलोय.
ठाण्यावरून.
ठाण्यावरून आलोय आम्ही.
हो, ठाण्यावरून आलोय.
पप्पा
हम्म,
त्याची खूप इच्छा, तो कंटिन्यू त्याचाच व्हिडिओ बघत असतो दिवसभर, त्याशिवाय टीव्ही सोडत नाही तो.
माऊलीचेच.
काय नाही माऊली तर
तू माऊली बघतोस ना बेटा?
घाबरला वाटत तो त्याला बघून.
हम्म
समोर आले का पोरं लाज त्या.
हो लाजतात.
तो आमच्या घरावर दोघं तिघं पोरी आहेत. एक पोरगा आहे लहान दोन वर्षाचा, तो पण बघतो, आणि एक सहा वर्षाची
हम्म
आणि हे पण बघतात,
पोरगी आहे,
हम्म.
रात्री दोन वाजेपर्यंत व्हिडिओ बघत
ते पण बघतो.
हा ना.
बसतो त्याचे.
कसं आहेस बाळा?
हा एक माऊली आणि माऊलीला दुसरा माऊली भेटायला आला, त्याचं पण नाव माऊली आहे. ठाण्यावरून आले माऊलीला भेटण्यासाठी. मित्रांनो दुपारचे तीन वाजले आणि पुन्हा एकदा मुसळधार पाऊस चालू झाला बरं का. मस्त चहा बनवायचं काम चालू आहे.
भूत माऊलीचा अभ्यास घेऊन राहिले बघा.
यपा यपा हे झालं.
दिवाळीच्या सुट्ट्या आहे, मॅडमनी हे बुक दिलं होतं, तर माऊलीने वा सकाळपासून खूप सारा अभ्यास केलाय. दीपावली गृहपाठ हे बुक दिलं होतं मॅडमने.
यपा हे पूर्ण केलं, आता ये हो राहिले.
हम्म
ते बी झालंय पूर्ण.
ये ये झालंय, आता ये
हम्म संध्याकाळचे पाच वाजले.
पाच.
माऊली हॉस्पिटलचं आज उद्घाटन आहे आणि खूप मोठा कार्यक्रम आहे. तर उपमुख्यमंत्री सुद्धा येणार आहे त्या ठिकाणी आणि बरेच मंत्री येणार आहे. तर आता माऊली पण येतोय, माऊलीची मम्मी पण येणार आहे. तर आता आम्ही अगदी पाच मिनिटामध्ये इथून निघतोय माऊली हॉस्पिटलकडे.
ड्रेस कसा आहे?
छान आहे.
चला कुलूप लावलं. झालं का?
चला बसा पटकन.
आलो आलो सगळे आलो. ये ग.
तर मित्रांनो आता या बाई आमच्या इथे एवढे खड्डे झाले की मोटरसायकलवाले ना त्या खड्ड्यात आता घसरले होते, कदाचित ते खाली सुद्धा गेले असते बरं काही.
म्हणजे
हे बघा आपल्या इथं या रस्त्याला कधी ट्रॅफिक होत नाही, एवढी खतरनाक ट्रॅफिक झाली बघा या रस्त्याला.
पप्पा हा.
बघितली का? इथं जे माऊली हॉस्पिटल आहे ना त्याचं जे उद्घाटन आहे त्या उद्घाटनाला खूप मोठे मोठे मंत्री येणार आहे आणि खूप लोक येणार आहे, म्हणजे अगदी व्ही I P लोक सुद्धा आहे त्यामध्ये खूप सारे. त्याच्यामुळे ही गर्दी बरं का रस्त्याला. आता तिथं पुढे जाऊन आपल्या थार थारलाही जागा मिळते का नाही काय माहिती. आपल्याला कसं आहे आता त्यांनी पत्रिका दिली घरी येऊन याच म्हणे, त्याच्यामुळे आपण चाललोय. तर बघा ही ट्रॅफिक आता कधी आता ही रिकामी व्हायची काय माहिती. आता
आता संपायचीच नाही लवकर. तर मित्रांनो इथं गाडी फसली बाबा.
खतरनाक भरलेली आणि ती मधीच फसली आहे. तर बघा मित्रांनो इथून तिथून रस्त्याच्या दोन्ही साईडला किती गाड्या आहे बापरे. हे बघा हे माऊली हॉस्पिटल आहे, दोन्ही साईडला बघा ना किती जबरदस्त गर्दी गाड्यांची, जबरदस्त गर्दी जबरदस्त.
हा आलं इथं. हा दिसलं दिसलं इथं.
माझी मुलं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत डेली याचे व्हिडिओ बघताय. दुसरे व्हिडिओ लावले का बघ, माऊलीच पाहिजे बघ.
अच्छा कुठले तुम्ही?
आम्ही राहायला आडगावला आहे, आम्ही चांदवडचे.
अच्छा अच्छा. तर बघा आपले पोलीस दादा बी भेटले बघा माऊलीचे सबस्क्रायबर.
त्याच्या एवढाच आहे माझा मुलगा, आणि दोघं पण एक पाच वर्षाचा आहे आणि एक तीन वर्षाचा आहे, पण लहान जास्त फॅन आहे डायरेक्ट.
हा हा
राहायला कुठे तुम्ही?
इथं सायखेडा. मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा वाजत आलेले. आपली गाडी रस्त्याच्या कडेला लावली आहे बघा इथं थार, आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला इतक्या गाड्या लागलेल्या आहेत, तुफान गाड्या लागलेल्या आहे. तर माऊली माऊलीची मम्मी ते तिकडेच उतरले आणि मी गाडी लावायला इकडे आलो होतो. तर आता इथून मला पायी पायी जायचंय तिकडे. तर चला जाऊया माऊली हॉस्पिटलकडे. हे बघा माऊली त्याची मम्मी इथं उभे. चला आतमध्ये जाऊ आपण. इकडे तर इतकी गर्दी का बस. हा
गर्दी लेना
मग जावं तर लागेल, बाहेर उभं राहून काय करते. या मध्ये या माऊली भाऊ, या आतमध्ये.
आदरणीय डॉक्टरांच्या ह्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. का पावसाचा नियम नाही, कधी येईल काय, कारण ऋतू हा विषयच राहिल्याचं भासवत नाही आणि म्हणून साठी अनेकांना थांबावं लागले असेल, परंतु सर्वांच्या शुभेच्छा डॉक्टरांच्या पाठीमागं आहेतच. कारण प्रत्येक गोरगरीब माणसाला नाशिकमध्ये जाणं.
तर आपल्याला हॉस्पिटल बघायचंय, बघू ते तिकडे जाता आलं तर मी तुम्हाला हॉस्पिटल पण दाखवतो. मस्त सजावट केलेली आहे, लाइटिंगची रोषणाई तर तुफान बनवलेली आहे. या ठिकाणी जेवढे पण पाहुणे आलेत त्यांच्यासाठी जेवणाची सोय केलेली आहे. पोलीसवाले दादा भेटले पुन्हा एकदा, माऊलीचे सबस्क्रायबर आहे ते. आम्हाला सर्वांनाच हॉस्पिटल बघायचंय, त्याच्यामुळे आम्ही ना ती भाषणं सोडून इकडच्या रस्त्याने आलेलो आहे. तर ह्या कच्च्या रस्त्याने आपल्याला हे बघा ते हॉस्पिटलकडे जायचंय. नाही, दुपारपासून आमच्याकडे पाऊस पडला, त्याच्यामुळे असा चिखल झालेला आहे. भारी ना हॉस्पिटल, स्क्रीन लावलेली आहे, म्हणजे तिकडं जे भाषणं चालू आहे ते इथं पण दिसतं. बरेच लोक इथं खुर्च्यांवर बसलेले, कारण तिकडे मंडपामध्ये बसायला सुद्धा जागा नाही, बरेच लोक उभे. दिलीप काका बनकर यांचं भाषण चालू झालंय. तर स्टार्टिंगलाच यशराज मेडिकल आहे बघा या ठिकाणी. या ठिकाणी खूप सारे दिवे लावले, फुगे लावले. आतमध्ये आल्यानंतर किती मस्त वाटतंय बघा, एकदम भव्य दिव्य असं हॉस्पिटल बनवलंय. इकडे ऑपरेशन थिएटर आहे, इकडे डिलिव्हरी रूम आहे.
डॉक्टरच्या रूम मध्ये एसी आहे.
हा मग असणारच ना एसी. हा हे बघा या ठिकाणी डिलिव्हरी रूम आहे, किती सुंदर आहे बघा डिलिव्हरी रूम सुद्धा, एकदम चकाचक. हे बघा आतमध्ये
आम्ही तर होतो, तुमची हिडं पाहतो ना.
तिघ पण
हो.
शिंगव्याचे आपले सबस्क्रायबर भेटले बरं का.
तुमच्या बाचे बघता पारोड्याला चॅनल तुमचं.
इकडं I C you room हे बघा, ही I C you room, याच्यामध्ये किती बेड आहे बघा या ठिकाणी, खतरनाक. चला आता आपण या पायऱ्यांनी वर जाऊ, वरच्या रूम बघू काय नेमके आपण बघू. हो तुम्ही बघता का व्हिडिओ? अरे वा, धन्यवाद. माऊलीचे आता प्रत्येक घराघरामध्ये व्हिडिओ बघताय, त्याच्यामुळे माऊलीला प्रत्येक जण ओळखतोय आता. हे काय नर्सिंग स्टेशन, इकडे काय ड्रिंकिंग वॉटर, पिण्याचे पाणी. इथं लॅबमध्ये जाऊन बघू आपण. इथं या ठिकाणी लॅब असणार आहे, पॅथॉलॉजी लॅब. या ठिकाणी काय हे बघा, इकडे बाथरूम आहे. डेरले डॉक्टर आहे का तुम्ही?
रेल्वे डॉक्टर आहे का तुम्ही?
लवकर लॅबमध्ये या, मी माऊली बोलतोय.
हा, लवकर लॅब मध्ये या. मी मी माली बोलतोय.
जवळपास सगळ्या स्पेशल रूम आहे बरं का इथं, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला. तर आता पुढे बघू आता नेमके काय आहे. तर मित्रांनो आपण चाललोय वर. शीतल खालीच थांबली कारण की तिला आहे ना तकलीफ होतीये. फिजिओथेरपी रूम, ही रूम पण भरपूर मोठी, पण जर कधी आग लागली तर त्याच्यासाठी हे पण आहे या ठिकाणी आग विझवण्यासाठी. याला काय म्हणतात मला काय माहित नाहीये. छानसा असा देवारा बनवलेला आहे, किती मोठा देवारा आहे बघा. पाया पडा, पाया पडा. मस्त इथं पाहुणे वगैरे आले तर या ठिकाणी आरामशीर बसू शकतात. ही गॅलरीतून सगळं दिसतंय बघा. नमस्कार. डॉक्टरांची ही बेडरूम आहे बहुतेक. माऊलीचे सबस्क्रायबर. इकडे किचन आहे, चला किचन रूम बघू आपण कसं काय आहे.
भारी भारी, खूपच भारी बरं का. किचन रूम, हॉल आहे हा हॉल. हम्म सोलर पॅनल इथं बसवलेले आहे जबरदस्त. अंधारात काय दिसेना ते, पण खूप सोलर पॅनल आहे, म्हणजे लाईट गेली तरी काय टेन्शन नाही बरं का.
पप्पा खाली जायचं का आता?
आता चला आपण खाली जाऊ. माऊली भाऊ,
तुमचे व्हिडिओ लय बघते माझी छोटी मुलगी.
कुठले तुम्ही?
आम्ही नाशिकचेच आहे.
विनायक जगताप, नाशिकचे आपले सबस्क्रायबर आहे आणि या हॉस्पिटलची लिफ्ट त्यांनीच बसवलेली आहे. बघा माऊलीची मम्मी तिथं खाली बसली, तिला आहे ना कंटाळा आला होता. हे बघा मित्रांनो, हे माऊली हॉस्पिटल आहे आणि सगळ्या रूम बघितल्या, सगळं फिरून बघितलं, इतकं खतरनाक बनवलेलं आहे, एकदम जबरदस्त बनवलेलं आहे. का इथल्या सायगडा पंचक्रोशीतल्या लोकांसाठी फायद्याचं असणार आहे. तुमच्या खेड्यापाड्यातल्या लोकांना शहरात जायची बिलकुल गरज नाही आता. कुत्रं बघा, माऊली घाबरला बघा. अरे हळू पडशील माऊली, माऊलीला पकड. तर हे बघा, हे जे कुत्रं आहे ना इतकं खतरनाक आहे का याला बघून माऊली घाबरला.
पप्पा लिफ्टने आपण खाली जाऊ, चला.
तर मित्रांनो, माऊलीला लिफ्टमध्ये बसायचं होतं, तर आता ह्या लिफ्टमध्ये आम्ही बसतोय आणि वर जाणार आहे पहिले आणि वरून पुन्हा खाली येणार आहे. तर चला जाऊ. हे बघा, या लिफ्टमध्ये किती लोक आहे बघा. हे बघा, ऑटोमॅटिक हा लिफ्टचा दरवाजा उघडला. आता आपण लिफ्टच्या बाहेर आलोय बघा. मित्रांनो, या ठिकाणचं जे देवघर आहे ना, या ठिकाणी आम्ही सर्वांनी फोटो काढले बरं का. सर्वांनाच हे देवघर खूप आवडलंय. भूक लागली ना? आपल्या गाडीचं डिझेल पण संपत आलं होतं, तर आप आपल्या इथं नवीनच पेट्रोल पंप झालेला आहे. तर म्हटलं इथं आपण आपल्या गाडीमध्ये डिझेल टाकून घेऊ.
रोज माझा भाचा आहे ना, रोज तुमचे व्हिडिओ बघतो.
हा
तुम्हाला भेटायला यायचं होतं, पण अं, कसं माहिती आहे का, या कामामुळे ना जास्त मला भेटायला अं, भेटायला ना तुम्हाला येत जास्त येत नव्हतं, माहित नाही का.
हा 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 काय नाही, मी चाललो तुम्हाला भेटायला.
मी रो- मी रोज सायकलला यायचो, पण म्हणलं आता कधी जाणं होईल आपलं वाला तिकडे, त्याच्यामुळं ना येतं नाही आलं मला.
हा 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 हा.